आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे स्वामी समर्थ उभे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ती बटाटी येतात का आता?
ती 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 आले असते ना त्याला.
आले असतील.
हम्म. सीताफळ
तिकडे कुठे येतात मिरच्या?
मिरच्या नाही, सीताफळ बघतो ना. सीताफळाच राहिले नाहीत आता.
हाय का? हा
चिमकुराची पानं घ्यायची का?
घे की.
करायची असली तर, नाही तर उगाच काय.
आता आईच्या हातात ते करायचं का नाही करायची ती.
एक हाय बाई,
हाय का सीताफळ?
एक आहे. आता कुठली का?
हा हाय हाय हाय.
आता सगळा सीझन संपला.
येचू काट्याचं नको शिरू, येचू राहू दे.
नेली कुठतरी.
घरी हाय ना एक पिकलेलं सगळी. हे काय हाय की सोयाबीन? कसला खड्डा आहे
ही लय पेरू मोठा होता, लय लाल भडक होता ही.
माहिती मला. भरली की हिर पूर्ण. पाय धुवून बी आता उपयोग नाही. आहेत का?
ही खा.
अरे बापरे, फुल भरली विहीर, थोडी कमी. सोयाबीन गेलं सगळं, काँग्रेस आलाय. काका गेले त्यावेळेसपासून. मावशीच्या रानात आहे. सकाळचे वाजलेत साडेनऊ पावणे दहा. शेपूची भाजी घेते, उपटूनच घेत, उपटून येते, खुडून घेते पण उपटून येते. भरपूर आहे. अयो वड्याचं पाणी किती हिच्या कमरा आहेत काय काही पाणी?
नाही
किती पाणी ही वड्याचं? लयच पाणी, पलीकडे जाताच येत नाही. इथंच फसायला लागलं पाय तर काय. तिथपर्यंत जाऊस तर माझी वाट लागते आता, दम लागलाय मला लय. चला शेतात बघा आम्ही मिरच्या आणायला गेलतो. मिरच्या तीन तीन सहा सात, बटाटी पाच, पेरू चार, सीताफळ चार आणि मेथीची भाजी एवढी एवढं निघले. त्यांनी बटाटा उपटायलाच नव्हतं पाहिजे, उगाच उगा उपटिलेत बटाटे, एवढं निघले. मिरच्या आणण्यासाठी गेलतो डाळ मिरचू करायला. सगळं जळालं, सगळं जळालं पावसाने. हे बघा मिरची कसली ही एवढीशी, सगळं जळालं. मग याच्या म्हणला होता मी पेरू खातो, एवढं ठेवलंय, खाते आता मी.